नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जी मी Question Peper टाकली होती, प्रश्नपत्रिका टाकली होती, सत्तर गुणाची होती ती F Y B A मराठीची सेकंड सेमची Question Peper होती. मित्रांनो, बहुतेक जणांच्या कमेंट आलेल्या आहेत की सर या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा, कथा म्हणजे काय, त्याचबरोबर एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे साठ या कालखंडातील कथेची जी वाटचाल होती ती कशा प्रकारे होती आम्हाला माहिती नाही. तर आम्हाला या प्रश्नांचे आन्सर देण्यासाठी म्हणजे तुम्ही खूप सारे कमेंट केले होते, तर तुमच्या कमेंटला अनुसरून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर पहा मित्रांनो, तुमच्या ज्या काही कमेंट आल्या होत्या, पहिली कमेंट आहे, तुम्ही आमच्या इंग्लिश पेपरमधील निम्म्यापेक्षा जास्त प्रश्न आले होते त्यामुळे आम्ही पास झालो आहेत. धन्यवाद. ज्यांनी कोणी कमेंट केलेलं आहे त्यांच्यासाठी मी नक्कीच धन्यवाद देतो. यापुढे देखील असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. तर दुसरी कमेंट होती शुभम यांची क कमेंट होती, thank you sir, okay. त्यानंतर आन्सर की, त्याच्यानंतर दुसरी कमे कमेंट आहे मीरा बोपे यांची, सर इंग्लिश पेपरचे उत्तर हवे आहे, तर ते डेफिनेटली आपण देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर काही मराठी प्रश्नपत्रिका ज्याचे आन्सर की पाहिजे आहे त्यांचे देखील मिळणार आहेत. मित्रांनो, आज जो आन्सर पाहणार आहोत तो आहे पहिला अ, कथा म्हणजे काय त्याचे सांगून त्याचे उपप्रकार आपल्याला स्पष्ट करायचे आहेत. मित्रांनो, आपण हा प्रश्न अभ्यासणार आहोत, एकच या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत, कारण उत्तर खूप मोठं असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओची लेंथ वाढवू न म्हणजे जास्त न करता आपण थोडक्यात अभ्यासणार आहोत. प्रत्येक प्रश्न डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत एक एक व्हिडिओमध्ये, ओके. तर कोणताही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूयात. परंतु तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक करा, व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून तुम्हाला आणि मला देखील एक मोटिवेटेड होईल. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, कथा म्हणजे काय ते सांगून कथेचे उपप्रकार स्पष्ट करा. सर्वप्रथम कथा म्हणजे काय त्याचे स्वरूप आपल्याला माहीत पाहिजे. मित्रांनो, मराठी कथा, गोष्टी, कहाणी, लघुकथा, नवकथा, साठोतरी कथा अशा क्रमाने विकसित झालेल्या आहेत. कथेने अनुभव विश्व समृद्ध आहे. कथेला कोणताही विश्व विषय वर्ज्य नाही. अंतर्मन, बाह्यविश्व, व्यक्ती, समाज, निसर्ग, महानगर असे अनेक विविध विषय केलेले आहेत. थोडक्यात भाषाशैली, तंत्रज्ञान, व्यवहार यांना मुरवत कथा या साहित्य प्रकाराचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, नक्की कथा म्हणजे काय, कथेच्या व्याख्या आपल्याला काही पाहायला मिळतात.
कमीत कमी पात्रे आणि कमीत कमी प्रसंग वापरून थोड्या वेळात परिणामकारक रीतीने सांगितलेली व ऐकणाऱ्याच्या मनावर एकच ठसा उमटवणाऱ्या हकीकत म्हणजे कथा होय. मित्रांनो, ही जी कथा आहे, ही जी व्याख्या आहे, ही व्याख्या दोन मार्काला पेपरसाठी डेफिनेटली येत असते. त्याच्यामुळे ही व्याख्या पाठ करण्याचा प्रयत्न करा. अतिशय इम्पॉर्टंट व्याख्या आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन मार्कासाठी आपल्याला विचारलं जाते पेपरमध्ये. त्यानंतर काही महत्त्वाचं आहे. पहिला पॉईंट आहे कथानक. कथानक हा कथेचा मुख्य घटक आहे. घटना, पात्र परस्परांना घडावीत कथानकाची उभारणी करीत असतात. कथानकातील विषय असेल, आशय असेल, मूल्यविचार असतील, समाजभान असेल यांनाही महत्त्व दिले जाते. त्यातीलच दुसरं आहे पात्र, दोन नंबरला. हे घटक आहेत मित्रांनो. प्रत्यक्षातील व्यक्तीची शब्दरूप प्रतिमा कथानक असते. या प्रतिमेला पात्र असे म्हणतात. पात्र स्वतःच्या स्वतंत्र वैश्विक सॉरी वैष्णवी व्यक्त होत असते. निवेदन आणि वर्णन यातून कथेमध्ये व्यक्तिचित्रण केले जाते. तिसरा महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो वातावरण. कथाकार कथानक लिहित असताना ज्या वातावरणात निवड कत करत असतो, जे वातावरण निवड निवड निवडून काढत असतो, त्यामागे लेखकाची कलादृष्टी असते. त्याचबरोबर त्याचा काही उद्देश हेतूही असतो. लेखकाचा दृष्टिकोन पुढचा घटक. लेखकाच्या दृष्टिकोन कथेतील घटकांमागे लेखकांचा जीवन सरणी व मूल्यप्रणाली उभी असते. कथानकामध्ये विशिष्ट घटना प्रसंगाची निवड करून त्यांची विशिष्ट दृष्टिकोन जुळून क जुळणी करून लेखक कथेला कलात्मक आणि कथात्मक प्राप्त करून देत असतो. तर पुढचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो निवेदन. हे लेखक करीत असतो. कथा निवेदनाचा प्रथम पुरुष व तृतीय पुरुषी असे दोन प्रकार असतात. प्रकार लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रथम पुरुषी, तृतीय पुरुषी असे दोन प्रकार असतात. पात्रांच्या जाणीवेच्या पातळीवर जाऊन निवेदक निवेदन करीत असतो. पुढचा महत्त्वाचा घटक आहे भाषा. भाषेशिवाय कथा होऊ शकत नाही. कथेची संहिता भाषेतून उलगडत जाते. कथेची भाषा कल्पित असल्याने नेहमीच्या भाषेपेक्षा वेगळी असते. कथेमध्ये भाषेचे वेगवेगळे प्रयोग करणे लेखकाला गरजेचे असते. मित्रांनो, या पुढचा प्रश्न देखील आपण लगेचच टाकणार आहोत. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आवडला असता जितके लाईक येतील तितकं चांगलं होईल, तितक्या लवकर व्हिडिओ येण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक कमी आले तर नक्कीच त्याच्यावरती लवकर विचार केला जाणार नाही. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तत्पूर्वी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.